नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शनधारकांना खुशखबर, 53% महागाई भत्ता मंजूर. वित्त विभागाचा शासन निर्णय अखेर मंजूर. नवे अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 53% महागाई भत्ता देण्याबाबत. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आणि निवृत्ती वेतनधारक यांना 53% महागाई भत्ता देण्यासंदर्भाचा शासन निर्णय वित्त विभागाकडून मंजूर. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागामार्फत दिनांक आज 28 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून या शासन निर्णयाचा विषय आहे निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 53% महागाई भत्ता वाढ देण्याबाबत. या विषयाच्या संदर्भात वित्त विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला असून यासाठी एक संदर्भ दिला आहे. दिलेला संदर्भ वाचा. वित्त विभाग शासन क्रमांक निमवा 2024/प्रक 49/सेवा 4 दिनांक 10 जुलै 2024 या संदर्भाचा विचार करून शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णय असा आदेश देते की राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक त्यांच्या मूळ निवृत्ती वेतन व कुटुंब निवृत्ती वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जुलै 2024 पासून अनुदेय महागाई भत्त्याचा दर 50% वरून 53% सुधारित करण्यात यावा. या संदर्भात सदर महागाई भत्ता दिनांक 1 जुलै 2024 पासून थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025 च्या निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन सोबत रोखीने देण्याची व्यवस्था करावी. तसेच वैयक्तिक देय प्रकरणी महागाई भत्ता वाढीची रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्ती वेतन व संवितरण अधिकारी आणि लेखा अधिकारी मुंबई तसेच कोषागार अधिकारी, त्याचबरोबर संबंधित विभागाचा नियंत्रक अधिकारी यांच्यावर राहील. सदरचा निधी हा मान्यता प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी आणि कृषीोत्तर विद्यापीठे व त्यांशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालयात मधील निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना योग्य फेरबदलासह लागू राहील. शासन निर्णयातील कलम 4 नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या नियमाने तसेच 1962च्या महाराष्ट्राच्या क्रमांक 5 कलम 248 परंतु का अन्वये अधिकार प्रदान करण्यात आले असून सर्व अधिकार चा योग्य वापर करून शासन आदेशानुसार शासन निर्णयाप्रमाणे जिल्हा परिषद निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही शासन निर्णय लागू आहे. वरील सर्व खर्च हा निवृत्ती वेतनधारकाच्या निवृत्ती वेतन अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्च टाकण्यात यावा व तो लेखा शीर्षक अंतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. शासनाने वेळोवेळी केलेल्या निवृत्ती वेतनावरील महागाई भत्ता वाढीच्या संदर्भाने देण्याबाबत सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य ते फेरबदलासह मंजूर केलेले असून महागाई भत्ता वाढ देखील नियमानुसार लागू केली आहे. निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना आता 53% महागाई भत्ता देण्याचे मंजूर केले आहेत. आणि संबंधित शासन निर्णयाची लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे आणि ती लिंक आपण पाहू शकता आणि डाउनलोड करू शकता. आणि त्या लिंकच्या शासन निर्णयाची लिंक खाली दिली आहे, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.